देशी बनावटी पिस्तूल आणि जिवंत काडतुसासह आरोपीला अटक. उल्हासनगर पोलिसांनी देशी बनावटीचे पिस्तूल आणि जिवंत काडतुसासह प्रवीण वर्मा या तरुणाला अटक केली आहे. पोलिसांनी आरोपीला न्यायालयात हजर केले असता त्याला तेरा मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विष्णू ताम्हणे यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीने दोन हजार अठरा मध्ये टिटवाळा येथे एका तरुणाचा खून केला होता. त्यासाठी त्याला सात वर्षांची शिक्षा झाली होती. नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये त्याची तुरुंगातून सुटका झाली. पिस्तूल आणि काडतुसे घेऊन आरोपी कोणत्या दिशेने फिरत होते याचा तपास आता पोलीस करत आहेत.
आमचे तपास पथकाचे टीम, त्याच्यामध्ये श्री मो मोहन श्रीव्यास, सिद्धार्थ गायकवाड आणि त्यांच्यासोबतचे अंमलदार मुलानी वगैरे हे आयडिया घाट परिसरात फिरत असताना त्यांना माहिती मिळाली की प्रवीण उर्फ गोलू अशोक वर्मा हा व्यक्ती त्याच्यासोबत पिस्टल बाळगून त्या भागात फिरत आहे. तर त्याबाबत त्या पेट्रोलिंग दरम्यान त्यांनी त्याला ताब्यात घेतलं. त्याच्यात ते माहिती प्रमाणे त्याच्या पिस्टल मिळून आलं आणि त्याला ताब्यात घेऊन त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या आरोपीला आज कोर्टामध्ये हजर केल्यानंतर माननीय न्यायालयाने त्याच्या तेरा तारखेपर्यंत पी सी दिलेली आहे. या आरोपीवरती यापूर्वी टिटवाळा पोलीस स्टेशनला तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल आहे. या आरोपींनी हे पिस्टल कुठून आणलं होतं, त्याला कुणी दिलं होतं, याबाबतचा अधिक तपास करण्याचं काम चालू आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.